नर नरकासूर आहे आणि नरकासुराप्रमाणे त्यांचा अंत होईल असा एकनाथ शिंदेंवर संजय राऊतांनी टीका केलेली आहे.
आणि सोबतच एकनाथ शिंदेची आज जयंती आहे असं देखील म्हटलं.
आता राऊतांचा एकनाथ शिंदेवर केलेला वार, त्या संदर्भात पक्षांतर्गत असलेले त्यांचे बयान आहे. मला असं वाटते का आम्ही जे बयानबाजी करतोय शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या व्यतिरिक्त, दिव्यांग असन, शेतकरी असन, मेंढपाळ आणि मच्छीमार या व्यतिरिक्त आम्ही कुठंच बोलायचं ठरलं नाही. तुम्ही शेतकऱ्याच्या बाबत बोलत असाल तर आम्ही बोलू. राऊतांना काय म्हटलं, शिंदेंना, शिंदे राऊतांना काय म्हणतंय, रामदास परबला काय म्हणत होते, परब रामदासांना काय म्हणत होते, याच्याशिवाय मीडियाजवळ आहे काय चारा? आता आम्ही वक्तव्य केलं म्हणून त्या सभेतलं आम्ही बाकीचं बोललो ते मीडियानं दाखवलं नाही, परंतु कापा तोळा त्याच्याशिवाय मीडिया दाखवत नाही. मानसिकता मीडियाची ही झालेली आहे. त्याच्यामुळं आज जे दुःख आहे, तुम्ही सांगा, पाचशे रुपये क्विंटलनं सोयाबीन विकावं लागतं. विदर्भातले मुख्यमंत्री आहे, त्यांचे त्यांच्या काही वेदना जाते जाणार का नाही, त्या वेदना आपण मांडणार का नाही मांडणार, हे हे सगळं कोण मांडेल? कसा जगत असेल तो शेतकरी? लागलेले पैसे सोडा हो, म्हणजे पैसे निघा निघायच्या ऐवजी आता कर्जात डुबलेला आहे तो डबल, आणि तरी यांची योग्य वेळ येत नाही. आम्ही बोललं तर तुम्हाला वाईट वाटतं आणि इथं शेतकरी मरते तर त्याचं वाईट कुणाला वाटत नाही. नालायकी आहे सगळी.
भाऊ, प्रज्ञासिंग.